नमस्कार, मी सतीश कुलकर्णी. पिठापूरला अनेक भक्तांचा तर ओढा आहेच आहे, परंतु अनेक तीर्थक्षेत्री असलेले गुरुजी वर्ग, पुजारी वर्ग तिथं दर्शनासाठी येतात. स्वामी समर्थ भवनामध्ये आमच्या परीने आम्ही त्यांची सेवा करतो, आनंद देण्याचा प्रयत्न करतो आणि जाताना ते आशीर्वाद देऊन जातात, कारण तसं ते ठेवलेलं आहे आणि तसं ठेवण्याचा प्रयत्न आहे. काय गुरुजींना काही लागत नाही, एक दोन रात्र काढतात, थोडाफार चहा घेतात, थोडा प्रसाद म्हणून भात वगैरे खातात. आनंद होतो की अशी लोकं यायला पाहिजे. साधू संत इति घरा तोची दिवाळी दसरा आपण म्हणतो. त्यामुळं मी अनेक गुरुजींच्या स्वागतासाठी उत्सुक असतो. मध्यंतरी दोन तीर्थक्षेत्राचे जवळजवळ 30 गुरुजी एकत्र आले होते. संध्याकाळी गप्पा सुरू झाल्या आमच्या आणि मग लग्नाचा विषय निघाला. तेव्हा अनेक गुरुजींनी जे मत मांडलं त्याचा सारांश तुम्हाला मी सांगतोय की सत्य आहे, पण कुणाला पटो न पटो, कुणाला आवडो न आवडो, जे गुरुजी लोक बोलतात, काही लोक थेट बोलत नाहीत, परंतु या चर्चेतून जो मतितार्थ निघाला आहे तो प्रत्येकाच्या कुटुंबात उपयोगी पडणार आहे. कारण मी पत्रकार असल्यामुळं अनेक प्रकारच्या बातम्या वाचतो, बातम्या करतो, अनेक ठिकाणी भेटी देतो. तेव्हा त्यांचं आणि आमचं जे जमलं तेव्हा खरोखरच कुटुंबात सावधानता असायला पाहिजे. एक तर लग्न ठरण्यापूर्वी बरेच वधूवराकडची लोकं गुरुजींकडे जातात, ते पत्रिका पाहतात, त्यांना जे सांगायचं ते सांगतं. त्याच्यानंतर लग्न ठरतं, पुन्हा त्यांच्याकडे जातात आणि ते आपल्याला एक चांगला मुहूर्त काढून देतात. आणि मुहूर्त काढल्यानंतर मग पत्रिका छापली जाते आणि पत्रिका छापल्यानंतर सर्वप्रथम ती देवाला दिली जाते. देवाला सांगतात की तुम्ही आमच्या लग्नाला या. देव अत्यंत कृपाळू आहेत, देव अत्यंत प्रामाणिक आहेत, कारण भक्तांना आशीर्वाद देणं आणि त्यांच्या प्रार्थनेला ओ म्हणणं हेच देवाचं काम आहे. पण काय घडतं हे जर तुम्ही ऐकलं तर तुम्हालाही आश्चर्य वाटेल, कारण विचार नंतर करतो माणूस. जेव्हा दुःखात सापडतो तेव्हा त्याच्या लक्षात येतं की आपल्या बऱ्याच चुका झालेल्या आहेत. एक तर पत्रिका बघू नये, मुहूर्त काढू नये, देवाला पत्रिका देऊ नये, पण तुम्ही देताय. तुम्ही पत्रिका दिल्यानंतर देव तुमच्याकडे नक्की येतात आणि वेळेच्या अगोदर जेव्हा देव कार्यालयात येतात गुप्त रूपाने, तेव्हा हा नवरदेव नाचायला बाहेर पडतो. तिथं पहिलं क्रॉसिंग होतं.
नाचायला कुणाची ना नाही, अगोदर एक तासभर नाचायला पाहिजे त्यांनी जाऊन. मुहूर्त दिला 10 वाजून 11 मिनटं, तर 10 वाजता तो कार्यालयात पाहिजे. हा साधारण 10:45 ते 11च्या दरम्यान येतो. देवाला थांबायला वेळ नसतो, कारण त्याला अनेक कार्यालयात जाऊन अनेकांना आशीर्वाद द्यायचा असतो. आणि हा जेव्हा 10:45 11 वाजता परत येतो नाचत, तेव्हा देव निघून गेलेले असतात. बाकीचे लोक जे बोलायचे ते बोलतच असतात. आणि त्यानंतर जेव्हा शुभकार्य होतं आणि काही दिवसांनी या संसाराला गालबोट लागतं, तेव्हा मात्र मग लोक धावपळ करतात, असं का झालं, तसं का झालं, त्या गुरुजींना अगोदर सांगू नये का, मग असं काय घडलं, मग अनेक अनेक प्रकार घडतात. परंतु गांभीर्याने विचार केला तर गुरुजी लोक जेव्हा मुहूर्त काढून देतात तेव्हा तो फार अभ्यासपूर्ण असतो आणि त्या वेळेला अक्षदा ह्या पडायलाच पाहिजे, आलेल्या लोकांचं स्वागत व्हायला पाहिजे, देवासाठी खुर्ची ठेवायला पाहिजे. पण देवाकडं कुणाच्याही लक्ष नसतं. देव येतात, आशीर्वाद देतात, निघून जातात आणि पुढं त्याला आयुष्यभर संसारामध्ये नाचावं लागतं. वेगवेगळ्या समस्यांमुळं अनेक गोष्टी त्याला पोळतात, मग तो नाचतो, काहीही मार्ग निघत नाही. गोष्ट कोणाला पटू न पटू पण सत्य आहे. कारण गुरुजींना आम्ही हा विषय मांडला तेव्हा काहींना हे बरोबर लक्षात आलं. ते म्हणजे लोक मुहूर्त पाळत नाहीत. आता आमच्या बाबतीत सांगायचं झालं तर आम्ही 3 भाऊ 1 बहीण, सगळ्यांची लग्न झाली. आम्ही पत्रिका पाहिली नाही, मात्र आमच्या सर्वांच्या अक्षदा अगदी वेळेवर, म्हणजे काही सेकंदसुद्धा मागं पुढं झालं नाही. स्वामी समर्थ आले, आशीर्वाद दिला आणि त्यांच्या आशीर्वादावर आज आम्ही आनंदात आहोत. असाच आनंद काही आम्ही मित्रमैत्रिणी नातेवाईकांना दिला, त्यांनी वेळ पाळली, ते सुद्धा आनंदात आहेत. परंतु जे वेळ पाळत नाहीत त्यांची जर संसार आणि त्यांचं कुटुंब पाहिलं तर अनेक प्रकारच्या समस्या, अनेक प्रकारचे कलह आणि अनेक प्रकारच्या वगैरे वगैरे गोष्टी आहेत. देव येतात, देवाला सांभाळणं, देवाचं स्वागत करणं आणि वेळ पाळणं ज्या कुटुंबात घडेल त्या संसाराला खरं गुढी. देव आशीर्वाद देतील, पण आशीर्वाद दिल्यानंतर सुद्धा पती आणि पत्नीने, दोन्हीकडच्या आईवडिलांनी संसार करताना मधीमधी न करणं, त्याचबरोबर या दोघांनीसुद्धा तडजोड करत एक एक दिवस पुढे जायला पाहिजे. थोडा अहमपणा केला, गर्विष्ठपणा केला, अरेला कार्य झालं तर ते त्रासदायक आहे. देवाचं काम, देव तुम्हाला आशीर्वाद देऊन जातात की तुम्हाला शुभ आशीर्वाद, तुम्ही आनंदात राहा. पण आनंदी राहणं हे आपल्या हातात आहे, हे लोकांच्या लक्षात येत नाही. देव काय तुमच्या घरात 24 तास बसून राहत नाही, तो काय तुमच्या संसाराला मार्गदर्शन करत नाही. त्याचं काम फक्त आशीर्वाद देणं, आशीर्वाद मात्र देतात. पण आपल्या मूर्खपणामुळं, आपल्याला नाचायच्या वृत्तीमुळं, आपल्या बाह्य देखाव्यामुळं देव थांबत नाहीत, कारण तुम्ही कार्यालयात हजर नसता. म्हणून वेळ पाळणं, हे आपल्या हातात आहे. देवाला बोलवणं आपल्या हातात आहे. आणि लग्न झाल्यानंतर अत्यंत शांतपणे तडजोडीने आपला संसार करणं एवढंच आपल्या हातात आहे. आणि ते का घडत नाही हे तर आता आपण वृत्तपत्रात वेळोवेळी वाचतोच. देवाला बोलवायलाच पाहिजे, देव येतात. या सर्व गोष्टी सूक्ष्म आहेत, सर्वसाधारणपणे लोकांच्या लक्षात येत नाही. पण गुरुजींनी सांगितलं, लोक अगोदरही येतात आणि नंतरसुद्धा येतात. अगोदर चुका करतात आणि नंतर परत मार्गदर्शनासाठी येतात. मार्गदर्शन आम्हाला करण्याचा अधिकारही नाही, मग काहीतरी आम्हाला सांगावं लागतं आणि मग त्यात ते गुंतत पडतात. पती पत्नीला एकमेकाचा आनंदही घेता येत नाही, संसाराचा आनंद घेता येत नाही आणि पैसे जातात, घरातलं वातावरण बिघडतं, त्याचा आरोग्यावर परिणाम होतो आणि मग सर्व आपण वृत्तपत्रात आणि आपण अनुभवाने पाहतो. म्हणून ज्या वेळेला आहे शुभकार्य त्यावेळेला अक्षता पाडून घ्या, देवाचं स्वागत करा. देव येतात याबद्दल काही तीळ मात्र शंका नाही. आमच्या कार्याला गुरुजी आले होते, आमच्या कार्याला काही पुजारी आले होते आणि आमच्या कार्याला साक्षात स्वामी समर्थ आले होते. त्यामुळं आमचा संसार सुखी, समाधानी, आनंदी आहे. बाकी ज्या ज्यावेळी जे जे घटना आहेत, ज्या ज्यावेळी जे जे बोध आहेत ते वेगवेगळ्या माध्यमातून मी आपणास सांगण्याचा प्रयत्न करेन. पण तूर्त हे लग्न समस्या, विवाह समस्या फार वाढत चाललेली आहे. प्रत्येक कुटुंबामध्ये दुःख आहे, प्रत्येक कुटुंबामध्ये वेगवेगळे प्रॉब्लेम आहेत, त्याला तुम्हीच कारणीभूत आहात. प्रारब्ध संधिपात, कर्म संधिपात आणि त्याप्रमाणे तुम्हाला पुढे यातना भोगावे लागतात. आणि अलीकडच्या भाषेत सांगायचं झालं तर तुम्ही देवाला बोलून नाचायला गेलेलं असतात, तुम्ही अत्यंत निष्काळजी राहता, म्हणून तुम्हाला पुढं अनेक वर्ष नाचावं लागतं. आणि काही जण आज नाचत आहेत, ते नाचणं जर पुढं आपल्या कुटुंबात येऊ नये असं वाटत असेल ते वेळीच सावध व्हा, वेळीच बोध घ्या आणि त्याप्रमाणे चांगल्यातलं चांगलं वागण्याचा प्रयत्न करा. आज एवढंच. नमस्कार.